हो, पण आई वडिलांना हे चांगलं आवडावं म्हणून बापाला दारू प्यायला आवडते, म्हणून काय मुलांनी पण दारू प्यायची का? आ? माणसाला वाईट आवडूच त्या, चांगला आवडल्याशिवाय राहूच नाही. पण बऱ्याच जणांना वाईटच आवडते, बऱ्याच जणांना वाईटच आवडते. आता कोणाला कोणाला दारू प्यायला आवडते? आता तुम्ही मला खरंच सांगा, दारू चांगली आहे का? पुरुष मंडळ, दारू चांगली आहे का? आहे का? चांगली आहे का? नाही. पण काही काहींना दारू प्यायला आवडते. एकदा काय झालं, एक पेशंट डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी तपासले, पण निदान काही होईना. मग डॉक्टर बोलले, आम्ही तुमची रक्त लघवी टेस्ट करू. मग डॉक्टरांनी थोडेसे रक्त घेतले आणि सांगितले, थोडीशी लघवी घेऊन या. आणि हे लघवी घेण्यासाठी पेशंट बाटली सापडू लागली, पण याला काही बाटलीच सापडणार. एका कानाकोपऱ्यात त्याला एक दारूची मोकळी बाटली मिळाली आणि ती पण ब्रँडेड. मग यांनी याच्यात लघवी केली, झाकण त्या पाण्यात रस्त्याने निघाला. एका हातात बटन रस्त्याने निघाला. या पोरगं झाडाच्या खाली बसलेलो होतो. याने याच्याकडे पाहिलं, म्हणाला, इच्छा आईला, याच्या हातात क्वार्टर, याच्या हातात क्वार्टर आणि ही पण ब्रँडेड, आणि याला तर ते खूप आवडायचे. मग काय सांगता, असो लपो छप्पत लपो छप्पत लपो छप्पत त्याच्या माग माग. आणि मग कापून त्याच्या हातातली बाटली हिसकावली आणि त्याकडे तोंड करायला. यो माग तू बोला, ए धाबे, ए धाबे. गावाच्या बाहेर आला, परत एका झाडाखाली बसला, बाटली धरली समोर, झाकण खोललं, बोलो बस आता एकटाच हाणतो, बस आता एकटाच हाणतो, असं म्हणून लावली बाटली तोंडाला. पिता पिता म्हणू लागला, इच्छा आईला जरा खारट खारटच वाटलं. अरे गाढवार मूर्खार बिना अकलीच्या कांद्या, अरे थोंबड्या ते माणसाचा टिंब टिंब आहे ना, म्हणून काय खारट खारट नाही वाटणार, मग काय गोड वाटणार काय? आता काय झालं टिंब टिंब? आपला विषय चालू होता की देवाला काय आवडते, देवाला काय आवडते याचे उत्तर आहे. आवडे व्यवस्थित ऐका प्रकारे नामच उच्चारण रात्रंदिवस. पांडुरंगाला काय आवडते? पांडुरंगाला तुळशीची माळ आवडते. पांडुरंगाला गोपीचंदनाचा टिळा आवडतो. तुळशी माळ, गोपीचंदन, टिळा आवडतो. ही कळवा वैष्णवांचा. महादेवाला काय आवडते? महादेवाला रुद्राक्ष आवडतात, महादेवाला भस्म आवडते, महादेवाला बेलाचे पान आवडतात.
हे भोळा शंकरा.